KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. प्रतिभा निकेतन विद्यालयात लोकमान्य टिळक, अण्णाभाऊ साठे यांना अभिवादन. मुरुम, तारीख 1. येथील प्रतिभा निकेतन विद्यालयात दिनांक 1 ऑगस्ट रोजी लोकमान्य टिळक यांच्या पुण्यतिथीनिमित्त व साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त अभिवादन करण्यात आला. याप्रसंगी शाळेचे उपमुख्याध्यापक उल्हास गुरगुरे, विवेकानंद परसाळगे, प्राध्यापक कल्याणराव टोपगे आदींच्या हस्ते प्रतिमा पूजन करून अभिवादन करण्यात आला. यावेळी विद्यार्थ्यांनी भाषणे केली. यावेळी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
And his full name was Tukaram Bhaurao Sathe. His father name was Tukaram Bhaurao and his mother name was Valubai. He was born on 1 August 1920 in Wategaon, Sangli, Maharashtra. He was left the world on 18 July 1969. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.
मित्रमैत्रिणींनो, तुम्हा सर्वांना माझा नमस्कार. मी आज अण्णाभाऊ साठे यांच्याविषयी दोन शब्द बोलणार आहे आणि ते तुम्ही शांतपणे ऐकावे ही माझी नम्र विनंती. आज अण्णाभाऊ साठे यांचा जन्म 1 ऑगस्ट 1920 या दिवशी सांगली जिल्ह्यातील वाळवे तालुक्यात वाटेगाव या खेड्यात मातंग समाजात झाला आणि अण्णाभाऊ साठे नावाचा क्रांती सूर्य उगवला. अण्णाभाऊ साठे नाव यांच्या वडिलांचे नाव भाऊराव शिदूजी साठे व आईचे नाव गोलूबाई होते. त्यांना लहान भाऊ शंकर व बहीण जाईबाई होते. बारशाच्या दिवशी त्यांचे नाव तुकाराम ठेवण्यात आले. संत तुकारामाप्रमाणे हाही तुकाराम मोठा साहित्यिक झाला. साहित्यिक क्षेत्रातील चमत्कारी ठरला. अण्णाभाऊची आई विचारी होती. पूर्वी जिजाबाईंनी शिवबाला रामायण महाभारतातील कथा सांगितल्या, तसेच बाळूबाईंनी छोट्या तुकारामाला वीर लहुजी वस्ताद, फकीरा, वीर सत्तू यांच्या गोष्टीचे संस्कार केले. माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होत्या कायली यासारख्या अनेक ठसकेबाज लावण्या त्यांनी लिहिल्या. अण्णाभाऊ अल्पशिक्षित असले तरी त्यांनी लिहिलेल्या कादंबऱ्या मनाचा ठाव घेणाऱ्या आहेत. त्यांच्या अंतर्मनाचा प्रकट हुंकार आहे. समाज परिवर्तनाचा विचार मांडणारा, स्वातंत्र्य चळवळी ज्या माणसात ज्या सागरात उगलेला आहे, त्यांनी आपल्या खास शैलीत उभा केला. ग्रामीण, पददलित आणि लाचारीचे जीवन जगणारी माणसे त्यांनी आपल्या खास शैलीत उभी केली. या लोकशाहिरीची दिनांक 18 जुलै 1969 रोजी त्यांचे निधन झाले. समाजात जगण्यासाठी दिले ज्यांनी अभिमानाचे स्थान, साहित्य आणि लोककलेतून केला समाजाचा पुनर्निर्माण. एवढंच बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय भारत.
हा माणसाचा जन्मसिद्ध अधिकार आहे आणि तो मी मिळवणारच अशी सिंहगर्जना करणार नैऋत्याने जहाल क्रांतीची महाल, नैऋत्याची जहाल क्रांतीची महाल म्हणजेच लोकमान्य टिळक, म्हणजेच लोकमान्य टिळक. लोकमान्य टिळक हे भारतीय स्वातंत्र्य चळवळीचे प्रमुख नेते होते. लोकमान्य टिळक यांचे नाव बाळ गंगाधर टिळक. यांचा जन्म 23 जुलै 1856 रोजी चिखली या गावी झाला. चिखली या गावी झाला. लोकमान्य टिळक हे भारतीय स्वातंत्र्य चळवळीचे प्रमुख नेते होते. लोकमान्य टिळक हे भारतीय स्वातंत्र्य चळवळीचे प्रमुख नेते होते. लोकांना स्वातंत्र्यविषयी जागृत व्हावी म्हणून त्यांनी केसरी व मराठा, केसरी व मराठा हे दोन्ही वर्तमानपत्रे सुरू केले.
KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.